शासनाने केवळ 630 रुपयांमध्ये सामान्यांसाठी वाळू ही योजना सुरू केली. मात्र या योजनेचा लाभ मोठे ठेकेदार आणि वाळू सप्लायर्स घेत आहेत. बड्या ठेकेदारांना शासनाचा आशीर्वाद मिळतोय. पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिकांना जाणीवपूर्वक डावललं जात आहे, असे अनेक आरोप करत चिपळूणमधील पारंपरिक हातपाटी व्यावसायिकांनी आमरण उपोषण सुरू केलंय. चिपळूणच्या प्रांत कार्यालयाबाहेर आज सकाळपासून हे उपोषण सुरू झालंय. चिपळूणचे तहसीलदार प्रवीण लोकरे यांनी या ठिकाणी भेट देऊन पुढील कारवाई होईपर्यंत उपोषण स्थगित करण्याची मागणी केली. मात्र शासनाचा ठोस निर्णय होईपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, असा निर्धार या पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिकांनी केलाय.
शासनाचे आता जे नवीन धोरण काढलं आहे, याच्यामध्ये शासनाने हा नवीन फंडा कुठून काढला आहे की 2450नी ठेकेदारांकडून वाळू घ्यायची आणि 650नी ती विक्री करायची आणि जो काय डिफरन्स जी अमाऊंट आहे ती रक्कम शासन ठेकेदारांना परत देते. जर एवढं अनुदान जर का सरकार या चार ठेकेदारांना देत असेल तर त्यापेक्षा शेतकरी आहेत, वीज बिलसारखा आता महाराष्ट्रामध्ये वीज बिलसारखा मोठा प्रश्न आहे. वीज बिल भयंकर वाढलेले आहे, सिलेंडरला सबसिडी मिळत नाही आहे, शेतकऱ्यांना पाहिजे त्या सबसिडी मिळत नाही आहेत. या गोष्टींवरती त्याचा खर्च केला जावा, तर त्याचा सरकार खर्च त्याच्यावरती का नाही करत आहे, त्याच्यावरती सरकारने खर्च करायला हवा. आणि या धोरणामुळे आमच्यासारख्या हातपाटी व्यावसायिकांचं पूर्णपणे मरण झालेलं आहे आणि आमची अशी मागणी आहे की या धोरणामध्ये आम्हालाही त्यांनी सहभागी करून घेतलं पाहिजे.
आमची मागणी असे, आम्ही आज आमचे 3 पिढ्या वाळू व्यवसायावर आहे आणि आज आम्ही दरवर्षी शासनाला रॉयल्टी भरतो आणि त्या रॉयल्टीच्या बेसवर आम्ही धंदा करत होतो. पण ह्या वर्षी असं झालं आहे की शासनाने कुठला धोरण आणलं आहे की डायरेक्ट ठेकेदाराला दिलं वाळू आणि सबसिडी देऊन 670 शासन बोलते आम्ही विकू आणि 2450 ठेकेदाराला देणार. या धोरणामुळे आम्ही आज बेरोजगार झालेलो आहोत. शासनाने आमचा पण विचार करावा आणि त्यावर निर्णय द्यावा, कारण आम्ही आज 500 कुटुंब आहोत, त्यावर अवलंबून आहे.
आताचा जो नवीन वाळू धोरण आहे त्याच्यातला 670नी शासकीय डेपोतून वाळू विकली जात आहे आणि तो ठेका जो आहे तो फक्त ड्रेझरवाल्याला दिलेला आहे. ह्याच्यातून हातपाटी जे पारंपरिक हातपाटी वाळू व्यावसायिक आहेत त्यांना टोटली याच्यातनी वगळण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे एवढ्या लोकांचा रोजगार बुडाला आहे, लोकांची उपासमारीची वेळ आहे. ह्याच्यातला प्रामुख्याने आपल्या पूर्ण राज्यातल्या 5 जिल्ह्यामध्ये, त्याच्यातला सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी जिल्हा, ठाणे, रायगड, पालघर याच्यातला असंख्य लोक हे पारंपरिक वाळू व्यवसाय करतात. त्याच्यातला एवढं कुठेही हातपाटीसाठी या धोरणातला कुठेही स्थान कुठे दिलेलं नाही. तर आमची मागणी ही आहे की ज्या पद्धतीने शासकीय डेपोमधून 670नी वाळू विकली जाते, आमची सुद्धा वाळू शासकीय डेपोमध्ये घ्यावी आणि आम्हालाही त्याच्यातला जो फरक आहे ह्याच्यातला होते. आत्ता कसं आहे की 2,500 शासन त्यांना वाळूचे पैसे देत आहे ड्रेझरवाल्यांना आणि 670 रुपयांनी शासन वाळू विक्री करत आहे. जो जो मधला जो फरक आहे तो शासन आपल्या खिशातून देत आहे.
आणि ह्याच्यातलं आम्हाला त्या ह्याच्यातलं वगळण्यात आलेलं आहे. आमची मागणी एवढी आहे की ह्या वाळू धोरणातलं आम्हाला सुद्धा घ्या, आम्हालाही परवानगी द्या, आमचे जे पण काय रोजगार वगैरे बंद पडलेला आहे आमचाही रोजगार सुरू करा, आमची ही मागणी आहे.